महाराष्ट्रामध्ये बारा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी महाराष्ट्रात एक मोठं जनआंदोलन सुरू आहे विधानसभेवर मोर्चा काढला माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कोल्हापुरात येऊन आई अंबाबाईच्या साक्षीनं शक्तीपीठ महामार्ग रद्द करतो अशी विधानसभेच्या अगोदर घोषणा केली आणि त्यानंतर एक बहुमत मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस सांगितलं की शक्तीपीठ महामार्ग हा होणारच आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आज महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपणाला काळे झेंडा दाखवून आम्ही निदर्शने करत आहोत आपण पर कोणत्याही परिस्थितीमध्ये या सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या हिताबाजा बसला असताना गेले अनेक दिवस शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणं हे सरकारचं काम सुरू आहे म्हणून आज कोल्हापुरामध्ये महा इंडिया आघाडी शक्तीपीठ महामार्गाचे सर्व नेते महाविकास आघाडीचे सर्व नेते यांना अटक केली पण आम्ही सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांच्या बाजूने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापुरात पोचल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काळे झेंडे दाखवून निदर्शने केले जातील जर शेतकऱ्यांच्याबद्दल आपल्याला कळवलं असेल तर शक्तीपीठ महामार्ग रद्द करा जय महाराष्ट्र